ए hello, welcome to my channel live. Laju Laju. कुठे गेलती का?
चल आजो बाहेर.
आता आली का? चॉकलेट खेळतीये. किती सारे चॉकलेट पाडून ठेवलेले आहे तिने. हे बघा. चॉकलेट.
इतके चॉकलेट सांडवले.
दीदीला चॉकलेट दे.
मला दे ना एक. Thank you. अजून एक दे, अजून एक दे. कुठे? दे अजून एक. अजून एक दे. <laughs> मी टाकले ते काढून देते. अजून एक दे. अजून दे, अजून दे. नको. <laughs> मम्मी कसं केलं तिने? घेऊ मी? अजून दे ना एक. नंतर नको नको करायला बोलली बघा ना मम्मी. खा बघ, खा.
खा.
अरे बापरे.
कोणीच लाईव्ह वर येत नाही आहे यार.
तुझं आहे?
Chocolate chocolate chocolate. संध्याकाळ झाली आहे. आज काय लाजूने झोपू दिलं नाही मला.
बघ काय देते ती. अजून दे, अजून आहे का? हा बाप्पा, मामी चालल्या.
दिन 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 दिन. सागर शुभाचा लाजो, पॅन्ट घाल. उभी राहा, उभी राहा. पाय दे, पाय पाय टाक याच्यात. त्याच्यात नाही, याच्यामध्ये.
केले का खुशी दीदी?
हा, मम्मीने कोंबडा आणला मामी आणि माझ्या अंगावर सोडायला लागली, असे रडवूनच ठेवलं शेवटी तिने. दे.
त्यांना कर हाय, कर हाय, हाय फ्रेंड्स त्यांना. इकडे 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 इकडे. हां, ते मोबाईलमध्ये. हाय फ्रेंड्स, कशी आहे तुम्ही? चहा पिला? या आमच्याकडे चाय प्यायला. चॉकलेट खाता का विचार त्यांना. चॉकलेट खात? चॉकलेट.
मामी, किती मोठा झाला होता?
चॉकलेट खाता तुम्ही? वाळ टाकायचं ना. खा चॉकलेट खा. तुम्हाला लाजू चॉकलेट खा बोलतीये. म्हणा, माझी यूट्यूब फॅमिली म्हण बरं लाजू. एवढं चॉकलेट नको देऊ.
एकच दे लाजू, एकच दे.
तुम्हाला चॉकलेट खायचे का विचार त्यांना. चॉकलेट खायचे तुम्हाला?
किती मळवून ठेवला ग लाजू, कुठं पण
नाही, तर लाडून नेलं तर तिकडं.
म्हणूनच.
खा ना. अरे यार, खा ना लाजू, तुम्हाला चॉकलेट खायला बोलतीये, खा. नाही खात ते, नाही खात. नका खाऊ म्हणा, नका खाऊ. बाय. कट्टी म्हणा, कट्टी. कर.
काय काय मॅजिक?
ऐक ना लाजो, त्यांना म्हण माझ्या मम्मी चा सबस्क्राईब, सबस्क्राईब. चॉकलेट फेकू नको. नाही खात ते, कोणीच नाही खात.
इतके ठेवले पण काय नाही. टाक याच्यात लाजो, टाक सगळे, सगळे टाक. टाकायचे. हट हट बोलती मला तू, हट बोलती.
इतके सबस्क्रायबर आहे, त्याच्यातून एक पण लाईव्ह नाही आहे.
आजूक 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 दे, आजूक आजूक. आज आमच्या शाळेत गॅदरिंग होती दुसऱ्या शाळेत.
खाली फेकू नको ना गौरी, कचरा दिसतोय का तुला खाली? हे बघा, माझ्या लाजूची फ्रॉक पाहिले का तुम्ही? हे बघा माझ्या लाजूची फ्रॉक. ही लाजूची अलमारी आहे.
बाबा येतोय. खाली फेकू नको ग.
हिने टाकले मम्मी, मी नाही टाकले.
अय, टाकू नको, पसारा करू नको, नाही तर फटके, ए फटके देऊ तुला.
मम्मीला बोल नको.
ठेवून दे, ठेवून दे चॉकलेट.
मम्मीला बोल ठेवते मम्मा, ठेवते मम्मा.
ठेवून दे चॉकलेट.
कुठे?
उचल ती, उचल सर, उठ उठ लवकर.
सगळं बोलते माझे, ये लवकर फसवायला. ठेवले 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 ना. पडला.
ए अगं अगं अगं, अगं. पप्पी घे दीदीची, पप्पी घे ग. माझी पप्पी घे, माझी माझी घे बरं, माझी.
मम्माची घे.
ये एक कॅमेराची घे. अगं बाई. पडली मी, पडली म्हणा, मी पडली.
बोल.
ऐक ना, इकडे बघ ना, यांच्याकडं, यांना बघ ना, यांना म्हणा ए फॉर म्हण, तू म्हण A for, B for. Lajo पागल झाली आहे, पागल. लाजो येडी आहे, येडी.
मम्मीला बोल गप.
तू गप.
तू गप, तू गप.
ए बुटा. हे बघा, हा माझा रूम आहे बरं का. हा माझ्या लग्नाचा फोटो आहे. ही लाजूची अलमारी आहे, ती माझी अलमारी आहे आणि ही लाजूची, लाजूच्या पप्पाची आहे. TV वगैरे.
चुप बोल, चुप बोल, चुप गप. केळीला रे चॉकी, चॉकी दे केळीला, चॉकी दे केळीला. खोलू खोलू राजू, घे. काय बोल त्याला, खाय गपची खाय बोल. दादा बोल, दादा.